नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकाचा आपला रिझल्ट लागला आणि रिझल्टमध्ये आपल्याला आता दिसतंय की 2,71,000 रनिंगसाठी पात्र होणार आहे. कसं होणार आहे मित्रांनो, त्या संदर्भातील आपण बातमी जाणून घेणार आहे रनिंगसाठी. आणि याच्यातली जी जागा आहे मित्रांनो, ते 1256 जागांसाठी ही आता भरती आहे. जो पेसाचा निर्णय तो शासन लावेल तेव्हा लावेल, बट जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी तात्काळात राहायला नको असं सरकारचं म्हणणं आहे आणि म्हणून सरकारने आता ही भरती पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. 15 जानेवारीपासून पुढची जी भरती असणार आहे ती सुरू होणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मुळीच विसरत जाऊ नका. जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, आजच्या लोकमतला न्यूज आले की 1256 वनरक्षकांची भरती होणार आहे. 2,71,000 पात्र उमेदवारांची होणार चाचणी. बघा, ऑगस्ट महिन्यात झालेल्या वनरक्षक भरतीचे परीक्षेत 3,95,768 परीक्षार्थींनी ऑनलाईन परीक्षा दिली. त्यातील एकूण 2,71,838 परीक्षार्थींना 75% अधिक गुण प्राप्त करून पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत. बघा मित्रांनो, खूप मोठा इथे त्यांनी सांगितले की 45% जास्त विद्यार्थी याच्यात पात्र झालेत आणि ते पुढील चाचणीसाठी हे पात्र झालेत. 45% जास्त गुण मिळालेले विद्यार्थी. मग इथेच आपल्याला कळतंय की ज्या विद्यार्थ्यांना 54 मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी आता विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल. ज्या विद्यार्थ्यांना 45% म्हणजेच 54 मार्क्स आहेत, 54 मार्क्स अशा विद्यार्थ्यांना आहेत, त्यांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल अशी ही बातमी आपल्याला सांगते. आता TCS ION कडून प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र छाननी. बघा, पुढची प्रोसेस काय असणार आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असणार आहे. नंतर प्रत्यक्ष धाव चाचणी म्हणजेच आपली 5 किलोमीटरची रनिंग असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो काय सांगितलं की एकूण एकत्र गुण करून त्यांची गुणवत्ता यादी तयार केली जाईल. म्हणजे की फायनल सिलेक्शन असणार आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांचं रनिंगचे मार्क्स आणि जे आपलं ऑनलाईन एक्झाममध्ये मिळाले मार्क्स होते असं टोटल कट ऑफ लागून त्यांची फायनल यादी जाहीर केली जाईल. ती 17 जानेवारीपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवार संख्येनुसार 15 ते दिवस ते 44 दिवस या काळात ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. बघा, त्यांनी काय सांगितलं की 44 दिवस पण लागू शकता. म्हणजेच आपले जे 2,71,000 विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना सगळ्यांना बोलवण्यात येईल, बट जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये पात्र ठरतील अशा विद्यार्थ्यांना तिथे बोलवण्यात येईल. पेसा शासकीय पदभरती प्रक्रियेस सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्याने सर्व पदभरती प्रक्रिया बाधित झाली होती. या पार्श्वभूमीवर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अनुसूचित क्षेत्र म्हणजे पेसा क्षेत्र सोडून 1256 वनरक्षक पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ही जी भरती मित्रांनो, ही याच्यामध्ये आपल्याला पुढचं जी प्रोसेस असणार आहे त्या प्रोसेससाठी आपल्याला तिथे जावं लागणार आहे. पुढची प्रोसेस काय आहे आपली आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, ओके. त्याच्यानंतर रनिंग जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्याच्यातले एकास 3 असे विद्यार्थ्यांना 25 किलोमीटरसाठी रनिंगसाठी बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक करायला तर मुळीच विसरू नका आणि शेअर करा मित्रांनो. आनंदाची बातमी. धन्यवाद.